हाय नमस्कार आमच्या भावा बहिणीला. तर लय दिवसात व्हिडिओ काढते बरं का भावा बहिणींनो. असू दे, इथं आली थांबा कशावर तरी मोबाईल ठेवते.
आम्हाला नको बाया.
आली होती भावा बहिणींनो काम आणती. कामाचं काय कुठं ठिगाळ बसा नाही. बराच भावा बहिणींचं मला म्हणणं आहे की योगिता कुठं कामाला जाती, तू कुठं कामाला जाती. तर कामाला जात होती भावा बहिणींना. आधी सिक्युरिटीचं बघितलं होतं तुमचं दाजीन मी गेलतो, पण तिथं काय आम्हाला नाही परवडलं, लय लांब होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिथं पेट्रोलला पण पैसे भरपूर लागत होतं, दिवसाला शंभर दीडशे रुपये. त्यामुळं काय तिथं पेट्रोलला गेलो.
काय करते?
मला नुसते अशी धाप भरल्यासारखं होतं ना, असं घाम फुटतोय लय आणि पूर्ण शरीर माझं असं गार पडतं. दवाखान्याच्या गोळ्या तर चालू आहेत त्या मला. महिना दे महिना दीड महिना होऊन गेलं. त्यात डोकं शांत ठेवायला मी काय सहसा जास्त व्हिडिओ बनवत नाही, पण व्हिडिओ पण भावा बहिणीनं जर व्हिडिओ बनवलं तरच चार पैसे येणार आहेत आपल्याला, बरोबर आहे का नाही? तर गरीबाला सपोर्ट करा तुम्ही. हो का, असं सारखा घाम येतो अगं मला, सारखा घाम येतो, घाम फुटतो घाम.
नाही तर मला किती आलाय घाम,
आणि इथं असं दुखल्यासारखं होतं. दवा दवाखाना करून तर वैताग आलाय मला, वैताग काय तुला सांगायचं.
लय घाम येतो मला.
गोळ्या मला किती येते सकाळच्या सकाळच्या पाच आणि संध्याकाळच्या नऊ.
बया
हो,
आम्हाला अर्धे अर्धे गोळी काय तर जेव्हा येत.
एवढ्या गोळ्या चालू आहेत. ती पण सारखा घाम, हो का, सारखा घाम, सारखा तो चेहऱ्यावर घाम आहे माझ्या सारखा. आणि पुरं असं गार पडतो चेहरा. तू म्हणते ना देव का ते डॉक्टर, देव का ते डॉक्टर म्हणते ना तू, त्या दवाखान्यात जावं.
हा आ काय तू इडी झाली, सांगल तसं लगेचच कर.
अगं मला तरच होतोय आहे तसं.
अग नाही ती चांगलं,
होय का?
हे नाही चांगलं ती लय महागाड महागाड बिन ऍडमिट करून घेतलं की ना चाळीस पन्नास हजाराची कवर होत तर सोडतच नाही पेशंट.
ऍडमिट कशाला व्हायचं आपण?
आणि मग
सांगायचं सांगायचं नुसतं आप घामला येतोय म्हणून, घामला येतोय म्हणून सांगायचं ना, असं ओढून धरतोय म्हणून.
मशनीत चेक करा म्हणा म्हणते, मिशन मध्ये चेक करा म्हणते. तो बारबाट आणलेली भरले चार चार किलो गहू
होय होय का? चार किलो बसेल का?
एवढं एवढंच उरत्यात, तेवढंच गहू आम्हाला भेटतात.
होय. जत्राच्या टायमाला दोन्ही आज्यांना मी ह्याच्यात बरबाट आणलं होतं का ह्या त्यांच्या ह्या भरणीत. मला आता म्हणते ते तू आली म्हणजे कधी रिकामी येत नाही. आता आणलं होतं त्यांना सामोसा खायला आणलं होतं. हे कोण सारखा चेहऱ्यावर घाम आहे ना, असं थंड चेहरा पडतो माझा. अजून एकदा डॉक्टरकडे जाणार आहे मी.
नको नको होतंय नुसतं. तर भावा बहिणींना आपण नवी गाडी घेतली ही तर तुम्हाला माहितीच आहे, पण तेव्हापासून काय मी व्हिडिओच नव्हतं काढलं,
कमी केलाय काय? नाही नाही, तसाच आहे, तसाच आहे.
तेवढाच आहे. गाडी घेतलेली तुम्हाला माझ्या बऱ्याच भावा बहिणींना मला अभिनंदन केलं, तर खरंच मनापासून तुमचं धन्यवाद भावा बहिणींनो. आता ते म्हणतात ना, सुखाने खायचं दिवस आलं आणि शरीर साथ देणार असं झालं. त्या कामासाठी तर इथं हिंडा ही बर ही दुखतंय माझं, बरकड्या दुखत्यात, हिथं दुखतंय, सारखं असं ओढून धरल्यासारखं होतंय. मग कशामुळं होतंय आणि कशामुळं नाही सांगता ये. बी पी चेक केला, शुगर चेक केला, छातीच्या पट्ट्या काढल्या, पण सगळं नॉर्मल आहे. त्रास तर होतोय मला, श्वास माझा अडकतो. म्हणजे पहिल्यामध्ये आणि आतामध्ये जरा फरक आहे बरं का. पहिली जी होती ना, पहिली लय आजारी होती, आता बरे आहे तुमच्या आशीर्वादाने. आलती कामाचं बघायला इथं एक कंपनी होती, त्या कंपनीत बघितली, पण भरती काय चालू नाही, त्यामुळं मला म्हणलं की आठ दिवसांनी फोन करा. चालतंय म्हणलं, काय हरकत नाही. तिथून एक दोन किलोमीटरवरच आज्या होत्या, त्याला म्हणलं त्यांना या बाबा भेटून. आले भेटून, आणलं होतं आपलं समोसं खायला, खाल्लं. आणि त्यांना एक वेगळाच आनंद होतो, मी तुम्हाला सांगते आल्यावर कुणी पण, म्हणजे मी झालं, राजू झालं, हे आल्यानंतर त्यांना आनंद होतो, भारी वाटतं त्यांना. तर आपल्याशिवाय तर त्यांच्याशिवाय तरी आपल्याला कोण आहे ना, आपल्याशिवाय तर त्यांना कोण आहे. तर इथं आल्यावर मला कळालं भावा बहिणीनं आव्यानं बायको बघली बघितली वाटतं, माहीत नाही आपल्याला कुठली आहे, कोण आहे, कशी आहे, काय माहीत नाही आपल्याला. आता मी त्याला सकाळी फोन केला बरं का, तीन बारा फोन केला, पण त्यानं काय फोन उचलला नाही माझा. त्यामुळं तुम्हाला सांगते काय आपण, मला तर काय माहितीच नाही, खरं ते सांगते तुम्हाला. मला ते सांगितलंय कुणी, भाऊजाईनं सांगितलं तर वाटतं तिच्या नवऱ्याला, तिच्या नवऱ्यानं सांगितलं आज्यांना, आणि आज्यांना सांगितलं मला. आता मी सांगते तुम्हाला, मला काय माहीत नाही, खरं सांगते मी कुठली आहे काय आहे आपल्याला काय सांगता येणार नाही बरं का. जर असली चांगली त्याला साथ देणार तर त्यानं करून टाकावं त्याच्या ह्यानं कराय. ती बी आजार आहे का काहीतरी म्हणत होता, म्हणलं की करावं फोन, त्याला केला फोन तर पण काय त्यानं फोनच नाही केला, त्यानं फोनच नव्हता उचलला. आता आपण मस्त चांगलं सांगायचं काम करतोय. आता <laughs> काय तर म्हणतात की योगी सांगते शिकवती, योगी सांगते शिकवती, सांगायला शिकवायला त्यानं स्वतः त्यानं तुम्हाला सांगते सांगायला शिकवायला त्याला आहे का नाही, त्याला स्वतः तुम्ही कमेंटमधून विचारा तुला कोण सांगतं शिकवतं म्हणा, ते साधा फोन तरी उचल. मी जर मी तर माझ्यापाशी असला ना तरच फक्त माझ्यापाशी हे करू करतो ती, नाही ते फोन उचलत नाही.
तुम्हाला सांगते, बोलत नाही, फोन करत नाही, ती कोणालाच फोन करत नाही, बोलत नाही, एकटा एकटा राहतो. ते तेच त्याचं जे काय गणित असेल ते त्या गणितामध्येच असतो ते. त्यामुळं आता आपल्याला जर जेवढं चांगलं समजून सांगता येईल एवढं समजून सांगायचा आपण प्रयत्न करतोय भाऊ बहिणीनं. आणि समजून सांगता सांगता मीच कुठल्या ठेपवर येऊन पोचली नाही तर तुम्हाला काय सांगू, अक्षरशः दोन दोन दवाखाने चालू आहे तुम्हाला, तरी पण मला फरक नाही. आता इकडं पाठी मागणं चमका आणि इथं छातीत चमका आणि नुसता घाम फुटतोय मला, असं होतंय. तर मला दवाखान्यात जाता जाता वाटतंय दवाखान्यातनं जावं, आहे का नाही? दवाखान्यातनं जाते जाता जाता.
जा.
अगं काय होतंय माहिती आहे का, श्वास घ्यायला त्रास होतोय, हिथं दुखतंय, परत हिथं पाठी मागं चमका निघते ते आणि घाम फुटतोय.
तब्येत जरा कमी कर.
आता कश तब्येत कमी होती पण त्या गोळ्या जशा चालू केल्या ना, रक्ताची इंजेक्शन भरली ना तशी उलट वाढली तब्येत माझी, पण कमी व्हायना.
नाही नाही कमी करा, त्याने बी होतंय, होईल तसं.
हं?
लोड येतोय ना हृदयावर, होईल त्याने बी.
व्यायाम करते आता सकाळचा मी करते की.
व्यायाम करत जा मग, चा चालायचं दोन टायम, पळायचं.
हा चालते चालते सकाळचं स सकाळचं जातो चालायला संध्या.
तब्येत नाही मग ते काय त्या मनवला बी पूजेच्या पोराला ते आहे का चालू?
हां ना हां हां नाही ग.
नाही तर यात होईल ते. हे चालू आहे का?
हां
त्या मनोला बी तब्येत जास्त
थांबवला होता भावा बहिणीनं कॅमेरा, आज्यांना काही जमत नाही. हो का, नुसता घाम नुसता घाम नुसता असं वाटतं की हवेत जावं, हवेत बसावं असं होतंय मला. मग आ तू आहे बांगड्या भरायला आव्याच्या लग्नात, आव्याच्या लग्नात बांगड्या भरायला आहे म्हणलं तू.
आहे बाया, जमू दे तरी.
हां बघ कसं हाय वाटतं, बघितली म्हणताय
आता मला हाय माहिती, मी तुला सांगत होते, तुला आहे का माहिती?
मला बी नाही बाबा, मलाच माहित नाही. मी सक नाही मला फोन करत ती, कोणाला फोन कर,
फोन बिन करून तुला सांगितले. हा मला कोण सांग? आता ते राजू म्हणला म्हण मी तुला म्हणतो. आता राजू तरी इकडच होता,
कोणाला फोन करत, कोणाला फोन करत नाही, कोणाबरोबर बोलत नाही.
त्याने बी लोकांचं ऐकून नाही, कुठं जाऊन कोणाचं कुणी कान भरलं.
अगं त्याला आय त्याला सगळे चांगलं सांगते ती, कोणच असं वाईट सांगत नाही असं नाही, सगळे त्याला समजून सांगते ते आव्याला.
हा तसं का करतो मग?
आता नुसतं रडायचं धरलंय, रडतोय आणि रडतोय आणि म्हणतोय माझं कसं व्हायचं, मला कोणच नाही, माझी आई बी गेली मला सोडून.
हा लगे रडाई येतय त्याला.
आता मी तर कुठल्या टेपला गेली बघते ना तो ते आई आईमुळे कुठल्या टेपला गेली मी, तू बघितलंय स्वतः.
आपण त्याला द्या की मग एडी वाकडी बघून तरी.
अगं भेटले तर पाहिजे की ग.
आता तुझी सासू म्हणली की आहे कुठं?
हं? का रानातला रा रानातला काही भाजीपाला आहे तेव्हा ते आणायचं आहे, तसं आहे का काय?
एखादं गाठणं घाला गळ्यात त्याला. कळाय पाहिजे की आपल्याला आता दुसरं कोण आहे, दोन बहिणी भाऊ.
हां
अग पण आता कांच्याच रूपात नसल्या बायको तरी कशी राहायची या?
मग याला कळाय पाहिजे की आता कुठ.
तब्येत बी अशी निसती.
हा.
थांब तिथं काढते.
बरं चला भावा बहिणींनो, आता जाते मी. इथं बसली होती आजांपाशी बसली जरा दोन तीन तास ही इथं येऊन मी मला जरा त्रास व्हायला लागलाय. माझ्या छातीमध्ये न ह्याच्यामध्ये लय दुखायला लागलंय, चमका मारायला लागले. जाते आता मी, बघते दवाखान्यात जाता जाता जाते. हे दवाखाना करू करू तर नको नको वैताग आलाय मला अक्षरशः, काय सांगायचं तुम्हाला, तरीच जीवाला सुख नाही.